औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी रितेश साबळे, दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. औरंगाबाद जिल्ह्यातील वाळूज परिसरातील जोगेश्वरी गावात येथे गेले अनेक महिन्यापासून अस्वच्छतेमुळे ग्रामस्थ त्रस्त होते. रस्त्यावर कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी आणि आरोग्याच्या समस्या यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढली होती. मात्र ग्रामपंचायतीच्या कर्तव्यनिष्ठ नेतृत्वाने, प्रकाश पर्व न्यूजच्या माध्यमातून आणि लोकसहभागातून ही समस्या अखेर संपुष्टात आणण्यात आली. ग्रामपंचायत सरपंच योगिताताई आरगडे यांच्या पुढाकाराने, प्रकाश पर्व न्यूज औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी रितेश भाऊ साबळे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे, ग्रामपंचायत सदस्य मीनाताई पन्हाळ यांच्या सहकार्याने आणि ग्रामस्थांच्या एकतेने अखेर जोगेश्वरी गावातील अस्वच्छतेचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघाला आहे. या उपक्रमात गावातील रस्त्यावरील कचरा संपूर्णपणे साफ करण्यात आला असून स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून गावात नवा आदर्श निर्माण झाला आहे. या कामगिरीस गावा गावकऱ्यांनी एकसुरात पाठिंबा दिला आणि स्वच्छतेसाठी स्वतः पुढाकार घेतला. सरपंच मॅडम यांनी सर्व नागरिकांना विनंती केली की येथून पुढे कोणीही सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नये. जर कोणी टाकत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. गावातील नागरिकांनी यावेळी ठामपणे सांगितले की आम्ही यापुढे घाण करू देणार नाही आणि स्वतःही त्यात सहभागी होणार नाही. यावेळी गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि महिला सदस्य उपस्थित होते. त्यामध्ये पुढील मान्यवरांचा समावेश होता. सरपंच योगिताताई आरगडे, सदस्य मीनाताई पन्हाळ, प्रमुख उपस्थित मुनीर अन्सारी, अनवर शेख, बाबू कुरेशी, अक्षय जाधव, विशाल सरोदे, यशोदीप खडसे, आरिफ शेख, मुस्तफा शेख, राजेश गवई, चांद पटेल, दीपक मोरे. महिला नागरिक आणि सदस्य शेख अफसर, हिना शाकीर, शिला गवई, सय्यद शबाना, राधा बेडवाल, सुलताना शेख, मुमताज शेख, ललिता कोठारे, शीतल कटारे, सविता मोरे, सोफिया शेख, नाझिया शेख. या उपक्रमामुळे गावात नवचैतन्य निर्माण झाले असून नागरिकांमध्ये सकारात्मकतेचा संचार झाला आहे. ही केवळ एक स्वच्छतेची कारवाई नव्हे, तर सामाजिक जागृतीचा एक उत्तम नमुना ठरला आहे. प्रकाश पर्व न्यूज, आवाज वंचित बहुजनांचा. औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी रितेश नामदेव साबळे.